बैठक झालेली आहे सर, अ, काय सांगाल, काय ठरलं यामध्ये बैठकीमध्ये?
आज रोहिदास महाराज यांची एक फेब्रुवारीला जी जयंती आहे, ही जयंती माघ पौर्णिमेला दरवर्षी होत असते. त्याप्रमाणेच यावर्षी मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी म्हणून केंद्रीय रविदास महाराज जयंती जी वीस सव्वीसची आहे, ह्या जयंतीची मीटिंग ठेवलेली होती. जयंतीसाठी सर्व कार्यकारिणी बोलावलेली होती. नवीन कार्यकारिणी अध्यक्ष चंद्रकांत गोरेसाहेब ॲडव्होकेट यांच्या नेतृत्वामध्ये यावेळी जयंती साजरी होणार आहे. तर सर्व पदाधिकारी यावेळी यापूर्वी निव निवडलेले होते, परंतु काही शहरातला भाग त्या भागातील प्रतिनिधी त्यामध्ये समाविष्ट करण्यात आज आले केंद्रीय कार्यकारिणीमध्ये. आणि प्रत्येक आमचा समाज ज्या ज्या भागामध्ये राहतो, चिकलठाणा, मुकुंदवाडी, रोहिदासपुरा, सातारा परिसर, पदमपुरा ह्या सर्व भागातून आणि विशेष बल बजाजनगरसारख्या शहराच्यामधून सुद्धा वाळूजमधून मिरवणुकीमध्ये एक एक रथ सामील करण्याच्या आणि मिरवणुकीमध्ये सर्व नागरिकांनी समाज बांधवांनी सामील होण्याचं या ठिकाणी म्हणजे ठरवण्यात आलेलं आहे. आणि त्यासाठीचं नियोजन आज आजच्या बैठकीमध्ये झालं. आणि खूप सेंट्रली क्रांती चौकामध्ये एक स्टेज निर्माण करून तिथून मागील वर्षीप्रमाणेच मिरवणूक क्रांती चौक ते औरंगपुरा महात्मा ज्योतिबा फुले पुतळा इथपर्यंत काढण्याचं ठरलेलं आहे. तसंच मोटरसायकल रॅलीसुद्धा काढण्याचं ठरलेलं आहे. त्याशिवाय एकतीस तारखेला
संत रोहिदास रोहिदास महाराज
सन एकतीस जानेवारी रोजी एक मशाल रॅली काढण्याचं ठरलेलं आहे.
संत रोहिदास गृहनिर्माण संस्था.
संत रविदास गृहनिर्माण संस्थेतील रविदास महाराजाचं जे मंदिर आहे त्या मंदिरापासून ही मशाल रॅली निघणार आहे. ती यावर्षीचं हे ॲडिशन आहे आमच्या जयंतीच्या मध्ये आणि ती चांगली काढण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे.
समाज बांधवातील काय आवाहन करणार तुम्ही या निमित्ताने? समाजातील बांधवांना काय आवाहन करणार?
सर्व समाज बांधवांना मी आवाहन इच्छि करू इच्छितो की संत रविदास महाराज हे आमचे आशास्थान आहे, आस्थास्थान आहे आणि त्यांच्यासाठी म्हणून आम्ही सर्वांनी मुलाबाळासह म्हणजे विशेषतः म्हणजे महिलांनी याच्यात सहभाग सहभाग नोंदवला पाहिजे. महिला आपल्या सर्व कुटुंबियासह ह्या जयंतीच्या मिरवणुकीसाठी सर्वांनी सामील व्हावं असं मी आवाहन समाज बांधवांना करतो.
आपलं नाव सांगा सर.
मी बालाजी सोनटक्के, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त, छत्रपती संभाजीनगर, सध्या टी व्ही सेंटर औरंगाबाद येथे राहतो.
सांगा सर, काय नियोजन आहे जयंतीचं?
आज जे केंद्रीय संत रविदास शिरोमणी जयंतीनिमित्त आज जी कार्यकारिणी तयार झालेली आहे, केंद्रीय कार्यकारिणीमधले जे सदस्य आहेत त्या मोठ्या उत्साहाने सामील झालेले आहेत आणि स्वस्फूर्तीने जे केंद्रीय जयंती झालेली आहे. आणि आमचा मानस आहे की आम्ही आता संत रविदास महाराजांची जयंती जी आहे जी मोठ्या थाटामाटामध्ये, मोठ्या गौरवामध्ये आणि त्यांचे विचार समाजापर्यंत पोहोचले पाहिजे की त्यांचे विचार जे होते संत रविदास महाराज, समता, बंधुता आणि मानवता याच्या आधारावर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनटचेबल ग्रंथ हा जो त्यांना अर्पण केला होता, जे कॉन्स्टिट्यूशनमध्ये जे लिहिलेलं आहे की बाबा समता, बंधुता आणि मानवता या बेसवर हा संदेश आपल्या संत गुरु रविदास महाराजांनी त्या काळामध्ये दिला होता की आणि त्याचा आदर्श घेऊन आज हा विचार सर्वसामान्यापर्यंत, सर्व जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे या उद्देशाने आपण या जयंतीचं करणार आहोत आणि मोठ्या उत्साहामध्ये आम्ही ही जयंती साजरी करणार आणि आमच्या सर्व समाज बांधवामध्ये जयंतीला घेऊन मनामध्ये एक खूप मोठा उत्साह आहे आणि आम्ही निश्चितच शांततेमध्ये मानवतेचा धर्म पाळून आम्ही ही जयंती साजरी करणार आहोत.
जयंतीमध्ये अ, रथाचे वगैरे रॅलीचे कसे नियोजन राहणार आहे?
जयंतीमध्ये की जसं की रथामध्ये आपण महाराजांचा फोटो ठेवून शांततेने त्यांचे जे काव्यरचना आहे, ज्यांनी तो जनतेला संदेश दिलेला आहे, त्या माध्यमातून आम्ही प्रत्येक समाजासमोर त्यांचे विचार पोहोचतील, विचारातून प्रगती कशी होईल आणि हे आम्ही करणार आहोत. आणि शांततेमध्ये आम्ही रथ काढून की कुठलाही तिथं असं ढोल ताशा किंवा जो होईल किंवा इतरांना समाज बांधवांना त्रास होईल त्याचा आम्ही पूर्ण काळजी घेणार आहोत.
समाज बांधवांना काय संदेश देणार आजच्या निमित्तानं, काय आवाहन करणार?
समाज बांधवांना मी एकच संदेश देईल की आपले जे संत शिरोमणी, संतांचे शिरोमणी आहे, त्यांचे मोठे राजे महाराजे राणे जे त्यांचे शिष्यत्व पत्करलेलं आहे आणि आपण त्या समाजामध्ये जन्माला आलो ज्या समाजाचे संत शिरोमणी रविदास महाराज हे गुरु आहेत, आपण त्याच्या घेऊन भाग्यवान आहोत आणि त्यांचे विचार आचार आणि त्यांच्या विचाराचं पालन करून आपण आपल्या परिवाराचं, आपल्या समाजाचं भवितव्य उज्ज्वल कसं होईल हा त्यांच्या विचारांना पुढे जाणार आणि हाच आमच्या समाज बांधवांना संदेश राहील.
आपलं नाव सांगा आणि आपल्यासोबत जे कार्यकारिणीमध्ये नाव झाले त्यांचे थोडे नावं सांगा.
मी ॲडव्होकेट चंद्रकांत भानुदास गोरे, केंद्रीय कार्यकारिणीचे अध्यक्ष आहेत. माझ्याबरोबर संतोष बरोदे साहेब आहेत, सुरेश गवळी साहेब आहेत जे जुने पुरे आहेत, महिला अध्यक्ष आमचे आशाताई बुरसुने साहेब आहेत, ॲडव्होकेट रोहिणी कटारे आहेत, त्याच्यानंतर आमचे विष्णू भडके साहेब, जाटवे साहेब, मस्के साहेब, पद्मे साहेब, बन्सीलाल कुचे साहेब, हे सर्व जुने आणि अनुभवी कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत. त्यामुळं जयंती आमची निश्चितच चांगली होणार आहे आणि आम्ही चांगल्या प्रमाणे एक समाजापुढे एक आदर्श समता बंधूचा आम्ही निर्माण करणार आहोत.
रविदास शक्ती, रविदास शक्ती, हम सब हम सब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.